नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण पश्चिमेच्या शहरी भागात महायुतीचे उमेदवार विश्वनाथ आत्माराम भोईर यांच्या प्रचाराचा धडाका. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाई महायुतीचे उमेदवार विश्वनाथ आत्माराम भोईर यांनी प्रचार दौऱ्याच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला आहे. काल सकाळ आणि सायंकाळी कल्याण पश्चिमेच्या शहरी भागात काढण्यात आलेल्या प्रचार दौऱ्याला जोरदार प्रतिसाद मिळाला. कल्याण पश्चिमेत सकाळी खडकपाडा सर्कल, भगवान नगर, हिंदुस्तान बँक चौक, चौधरी चौक, Panchmukhi society, Rokade colony, Triveni society, Wyle Nagar, golden park, Dakshata police चौकी, बेतुरकरपाडा, काळा तलाव, धोबीघाट, वीर कोतवाल चौक, शिवमॉल मार्गे तर सायंकाळी लाल चौकी, गणपती मंदिर, Sanskar Dham, creative tower, royal residency, Subhash Nagar, Tilaknagar, Kalyan Dham, Ramabai Ambedkar Nagar, Subhash Nagar, Shindemala, MKS शाळा, सम्राट अशोक चौक, गजानन महाराज नगर, साईबाबा नगर, बेतुरकरपाडा, गावदेवी काळा तलाव, मेहेम प्लाझा, टेलिफोन एक्सचेंज, नागेश्वर मंदिर येथून ठाणकरपाडा येथे समारोप करण्यात आला. यावेळी जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, उपनेत्या विजयाताई पोटे, उपशहर प्रमुख मोहन उगले, महिला शहर संघटक नेत्राताई उगले, माननीय नगरसेवक अरविंद मोरे, माननीय नगरसेविका वैशालीताई पाटील, प्रदेश सचिव महिला मोर्चा प्रियाताई शर्मा, जिल्हा सरचिटणीस महिला मोर्चा प्रीतीताई दीक्षित, युवा सेना जिल्हा समन्वयक सूरज खानविलकर, विभाग प्रमुख अनंता पगार, शाखा प्रमुख चेतन म्हामुणकर, दिनेश अभंग, स्वप्नील मोरे, नितीन कदम, केदार गावडे, दिगंबर ठाणगे, प्रसाद महाजन, देवेंद्र सिंग, अजय सावंत, धर्मेंद्र सिंग, विजय सिंग, उमेश भुजबळ, सुरेख दिघे, राणी कपोते, रजनी भोईर, भावना महाजन तसेच शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाई आणि मित्र पक्षाच्या महायुतीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.